masala bhendi fry चमचमीत आणि चवदार अशी मसाला घालून भरलेली भेंडी फ्राय आज आपण पाहूयात. नमस्कार, मी सविता, स्वाद किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. चला तर आपण वेळ न घालवता आपल्या रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात आधी आपण मसाला बनवून घेऊयात. मी ते एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. त्याचबरोबर अर्धा वाटी मी ते ओलं खोबरं घेणार आहे. खोबरं आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे एक चमचा जिरं घ्यायचं आहे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि अर्धा लिंबू घ्यायचा आहे. आता आपल्याला शेंगदाणे हे भाजून घ्यायचे आहेत. आपण इथे मंद गॅसवरती शेंगदाणे भाजून घेऊयात. पण पाहू शकता इथे मी खरपूस असे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. याचा आपल्याला शेंगदाणे थंड झाले की याचा आपल्याला कूट बनवून घ्यायचा आहे. याचा आपल्याला जाडसर कूट बनवून घ्यायचा आहे. आपला कूट इथे बनवून तयार आहे. हा कूट आपण एका बाउलमध्ये काढूया. त्याच बाउलमध्ये आपल्याला उरलेला मसालाही वाटून घ्यायचा आहे. आपण खोबरं, हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरं याच बाउलमध्ये वाटून घेऊयात. हे वाटण आपल्याला जाडसरच वाटून घ्यायचं आहे. आपण पाहू शकता इथे आपलं हे वाटण वाटून झालेलं आहे आणि इथे जाडसरच ते मी वाटून घेतलेलं आहे. हे वाटण आपल्याला या शेंगदाण्याच्या कूटमध्ये ॲड करायचं आहे, म्हणजे शेंगदाण्याच्या कूटमध्ये हे वाटण आपल्याला घालायचं आहे. याचमध्ये आपल्याला आपल्या चवीनुसार मीठही घालायचं आहे. आपण पाहू शकता या वाटणामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आपल्या अंदाजाप्रमाणे. आणि यामध्ये आपल्याला अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबाचा रस किंवा लिंबाचा रस हा ऑप्शनल आहे, आपण हवं तर अर्धा चमचा इथे आमचूरही वापरू शकता. हे मिश्रण आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. चमच्याच्या किंवा हाताच्या साहाय्याने आपण हे मिश्रण एकजीव करू शकता. मी ते हाताच्या साहाय्याने ते मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण भेंडी, मी ते पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. भेंडी चांगली मी कपड्याने पुसून घेतलेली आहे. पण पाहू शकता भेंडीच्या पुढचा देठ आपल्याला कापून घ्यायचा आहे. देठ कापून झाला की आपल्याला भेंडीला बरोबर मध्यभागी चीर द्यायची आहे. चीर देताना आपल्याला यामध्ये अळई पाहून घ्यायची आहे किंवा आपण सर्व भेंडी चिरून झाल्यानंतर यामध्ये अळई काही आहे का ते आपण चेक करून चांगली घ्यायची आहे. अशा प्रकारे मी सगळी भेंडी चिरून घेतलेली आहे. आपण पाहू शकता भेंडीला अशा प्रकारे मध्यभागी चीर द्यायची आहे. चीर देताना भेंडीचे दोन तुकडे होणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. आता आपण चीर दिलेल्या भागामध्ये वाटलेला मसाला भरूयात.
आपले हा मसाला आता मसालाही आपला रेडी आहे. आता आपण एक भेंडी घेतलेली आहे, त्यामध्ये आपण बरोबर चीर दिलेल्या भेंडीच्या मध्यभागी आपण हा मसाला भरूयात. मसाला आपल्याला दाबून भरायचा आहे, म्हणजे भेंडी फ्राय करताना मसाला सुटू नये याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. जेवढा जास्त मसाला बसेल तेवढं चांगलं. आपण पाहू शकता इथे मी एका भेंडीमध्ये मसाला भरलेला आहे, दुसऱ्या भेंडीमध्ये भरत आहे. अशा प्रकारे आपल्या ह्या सगळ्या भेंडी मसाला भरून तयार झालेल्या आहेत. तर आता आपल्याला ही भेंडी तव्यामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. आपल्याला इथे जास्त तेलाचा वापर करायचा नाहीये. मी इथे 2 चमचे तेल टाकते. आपल्याला ही जास्त डीप फ्राय करायची नाहीये. इथे मी लोखंडाचा तवा घेतलेला आहे. तव्यामध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल थोडं गरम झालं की आपल्याला ही भेंडी मसाल्याचा भाग आपल्याला वरती करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हळूच ही तेलामध्ये ही भेंडी सोडायची आहे. म्हणजे मसाला उलटी जर करून टाकली, मसाल्याचा भाग खाली केला तर सगळा मसाला तेलात सुटू शकतो. अशा पद्धतीने मी इथे सगळ्या भेंड्या या तेलात सोडलेल्या आहेत. आपण पाहू शकता 5 मिनिटं आपल्याला इथे झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची आहे. वाफेवरती 5 ते 7 मिनिटांमध्ये आपली ही भेंडी बऱ्यापैकी शिजेल. पाहू शकता 5 ते 7 मिनिटं झालेले आहेत. तर मी ही भेंडी एका बाजूने भाजलेली आहे. आता आपल्याला ही भेंडी पलटी करायची आहे. आपल्याला सगळ्या भेंड्या पलटी करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपण सगळी भेंडी पलटी करूया. आपली भेंडी पलटी करून झालेली आहे. पुन्हा आपण ही सरळ करून मंद गॅसवरती आणखी 5 मिनिटं भाजून घेऊया. अशा प्रकारे ही आपली भेंडी भाजून तयार आहे. भेंडीचा खूप सुंदर वास येतोय. अशाच नवीन रेसिपीजसाठी आपण आपल्या स्वाद किचन या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण नक्की हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा. आणि आपली ही रेसिपी आहे ती तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. खूप साधी सोपी रेसिपी आहे. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत स्वस्थ खा, मस्त राहा. Take care, bye bye.